नमस्ते, मी अलिग्रन ऑर्गॅनिक प्रतिनिधी किरण कृष्णात लेंगरे, राहणार पोखरापूर. अं, आजी, तुम्हाला काय त्रास होत होता?
मला मुळावा दिली होती.
बर, हां.
मला लई त्रास व्हायला लागला.
मुळव्याधा त्रास होत होता.
हा.
बर बर बर.
मला त्रास होता. मी बघ खाली असं बसली तर डोळ हे करून बसत होती.
बर बर एक साईड बसत होता.
हा, एक साईड बसत होती.
बर, हां.
ठण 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 हाना लागलं होतं.
बर, हां.
मग ते आता बघ पाच सात दिवस सात दिवस झाला.
बर.
सात दिवस झाला तर आता सात दिवसांना तीन दिवसांना फरक पडला मला.
हा. हां. हां हां. म्हणजे तुम्ही दवाखान्यात दवाखान्यात जाणार होतो म्हणलं होतं ना?
मग आज- हा, दवाखान्यात ऑपरेशनला तयार झाली होती.
ऑपरेशनसाठी. बर.
तू एक दिवस नाही आला तर मी ऑपरेशनला जात होती.
बर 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 बर.
हा. ते तयार झाली. मग पोरगाला म्हणले मी टा मला दवाखान्याला टाक रे बाबा, मारून तर टाक, नाही तर दवाखान्याला टाक म्हणले.
बर, बर. बर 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 बर.
मग त्यांनी म्हटलं औषध हाय आई, म्हणलं ते औषध बघ तू घे आणि फरक पडला तर बरं झालं, नाही तर मागून ऑपरेशन.
हम्म. हा. मग हे आपण फायटन ज्यूस आणि हे टॅबलेट तुम्हाला दिलतं.
हा.
म्हणजे आपण तुमचा मुलगा श्रीकांत आधी वापरत होता.
हा, हा, वापरत हा, त्रास होय.
श्रीकांतला मुतखड्याचा त्रास होता, बरोबर आहे का? मग त्याचं कमी झाल्यानंतर श्रीकांतनं मला फोन केला, बाबा मम्मीला असा असा त्रास व्हायला लागलाय.
हा. हा.
मग ती मी आणून दिलो तुम्हाला.
हा.
मग आज पाच चौ- चौथ्या दिवसापासून तुमचा त्रास कमी झाला म्हणायचा.
कमी झाला.
बरं बरं.
हा.
मग आता क्लिअर म्हणजे पंच्याहत्तर टक्के बरं वाटायला तुम्हाला.
हा, बरं बरं वाटायला लागला, चांगलं वाटायला लागला.
हा.
सगळं दुखणं बी झालं, भाकरी चालले.
बर बर बर. जेवण बी चाललं म्हणा की.
हा. जेवण सगळं चाललंय.
बर.
मला एक भाकरी खाल्ली तर मागटलं भाकरीला उलटी होत होती.
बर बर बर.
हा, आणि संडास खात खात संडासला जात होती.
बर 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 बर.
हा, आता काय एवढं संडास काय काय हे नाही मला.
हा.
का नाही, निवांत आता काय ग- चांगलं पोट साफ होती.
म्हणजे सगळं पोट वगैरे साफ होतंय, पचनक्रिया चांगली होती, भूक बी आता दोन तीन टाइम जाते, भूक लागते.
हा. हा, जेवा लागली, दोन तीन भाकरी जेवा लागली मी.
बर बर बर. तीन भाकरी जेवा लावा.
तीन भाकरी जेवा लागली मी.
बर बर बर.
लबाड बोलत नाही.
बर बर. म्हणजे औषध घेतल्यापासून तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
तीन भाकरी- हा. रिझल्ट आला.
मग आता ह्याच्यावर तुम्ही दुसरं कोणाला सांगितलं वाटतं की कोणाला घ्यायचं आहे मला?
आता हा ते आमची अं, धीराची पोरगीच पोरगी त्याला सांगितली.
बर बर. बर.
हिपरीला आहे ते.
बर बर.
मग ते तुला म्हणली, त्यांनी आली काय करू मला लई दुखा लागलं म्हणली.
बर हा.
मग काय असं असं बाबा बाई मला द- औषध आणून दिलं होतं, गोळी आणून दिलं होतं आणि मी ते पिया लागले म्हणून चांगलं लागायला लागलं म्हणले.
हा. बर बर बर.
<coughs> मूस आली होती एवढी एक दोन तीन.
बर.
ते मूसा मूस बी एवढी बारीक झाली आणि एक मूस द- दोन मूस बारीक झाली, एक मूस मोठी आली.
बरं. म्हणजे आता या औषध घेतल्यापासून तुमचं क्लिअर झालं.
Clear झालं.
मग आता ही दुसऱ्याने वापरावं औषध आहे का ना शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आला म्हणजे तुम्ही सांगणार दुसऱ्याला.
हा, हा. हा, दुसऱ्याला सांगणार.
हा, बरोबर, चालेल.
मग आता काय ते त्याला दिली.
हा.
आता आज ते बाई एक यायला लागली आता.
बर, यायला लागली का?
यायला लागली.
मग त्यांना बी द्यायचं.
हा, त्याला बी द्यायचं आहे.
बरं, चालेल.
त्यांनी बी म्हणलंय.
नमस्ते.
हम्म.